विवाह मांडवा येथील आडत दुकानास भीषण आग. पैठण तहसीलच्या विवाह मांडवा येथील मार्केट यार्डात गुरुवारी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास आकाश पहाडे या व्यावसायिकाच्या कापसाच्या गोदामाला भीषण आग लागली. या आगीत लाखो रुपयांचा कापूस जळून खाक झाल्याचे वृत्त आहे. आग कशामुळे लागली किंवा कशामुळे लागली याबाबत साशंकता आहे. दरम्यान गोदामातून आग वाढत असल्याचे पाहून नागरिकांनी विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीने काही वेळातच भीषण रुद्ररूप धारण केले. अग्निशामन दलाचे कोणतेही वाहन घटनास्थळी वेळेवर पोहोचले नाही. विवाह मांडवा येथील व्यापारी व नागरिक आग विझवण्याचा प्रयत्न करत होते. विवाह मांडवा व्यापारी महासंघाचे राजेंद्र पन्हाळकर, शेख अफसर यांच्यासह पाचोड पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक बारहाते यांनी घटनास्थळी पोहोचून आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र वेळीच फायर ब्रिगेड किंवा पाण्याचे टँकर उपलब्ध नसल्याने पूर्ण कापूस हा काही आडत दुकानचे काही प्रमाणात सामानही या आगीत जळून भस्मसात झाले असून आकाश पहाडे यांचे मोठे नुकसान झाले आहे. तर विवाह मांडवा व्यापारी महासंघाचे राजेंद्र पन्हाळकर व गावातील नागरिकांमधून फायर ब्रिगेडची आता मागणी जोर धरू लागली आहे. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, विवाह मांडवा, छत्रपती संभाजीनगर.
हा, गाडी रंग ना बरं.
पाणी.